हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर इथे मी चपाती घेतलेली आहे, शिळी चपाती आहे. दोन चपात्या रात्रीच्या शिल्लक होत्या. तर आता मग त्याचं काय बनवायचं, मग म्हटलं आता घरच्या घरी कमी साहित्यामध्ये ना आपण छान असा पिझ्झा बनवूयात. आणि शिळी चपाती ना खरंच आपल्या शरीरासाठी चांगली असते. आपण शक्यतो खाणं टाळतो शिळी चपाती, पण शिळी चपाती आपल्या शरीरासाठी चांगली आहे. इथे मी ना एक प्लेट घेतलेली आहे आणि त्याच्यावरती ना चपाती आपली ना व्यवस्थित अशी पसरवून ठेवूयात. आणि सेजवान चटणी घेतलेली आहे. सेजवान चटणी आहे ना अशी आहे ना चमचने व्यवस्थित अशी आहे ना सगळीकडून कडन पूर्ण व्यवस्थित अशी आहे ना सेजवान चटणी आपण लावून घ्यायची. बघा शेजवान चटणी लावून झालेली आहे. आता ह्याच्यावरती ना मेयोनीज लावणार आहे. मेयोनीज आपण घेऊयात. आणि मेयोनीजसुद्धा आहे ना एकदम कडन व्यवस्थित मेयोनीजसुद्धा आहे ना सगळीकडे असं आहे ना लावून घेऊयात. बघा बघू शकता सगळीकडे सेजवान चटणी आणि मेयोनीज आहे ना आपण लावून घेतलेला आहे. आता इथे मी शिमला मिरची घेतलेली आहे. शिमला मिरची छान अशी कट करून घेतलेली आहे, बारीक तुकडे असे आपण शिमला मिरची ना टाकून घेऊयात. टोमॅटो घेतलेला आहे बारीक असा चिरून, टोमॅटोच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आणि थोडेसे ना मकाचे दाणे घेतलेले आहेत, कॉर्न आहेत ना ते घेतलेले आहेत. तर ह्याच्यावरती पनीर जर असतं ना तर खूप सुंदर झालं असतं, आपला पनीर पिझ्झा झाला असता. पण ऐन वेळेला ठरलं त्याच्यामुळे मग जे घरात अवेलेबल आहे त्याच्यातच बनवला, पण खूप सुंदर झालेला. त्याच्यामध्ये कॉर्न हे आपण टाकून घेणार आहे, भरपूर असं टाकलेलं आहे. इथे चीज घेतलेलं आहे. मस्त असं आहे ना ह्याच्यावरती आपण आहे ना चीज आता खेचून टाकणार आहे. बारीक खेचणी आहे त्याने आपण आहे ना चीज छान असं खेचून टाकायचं आणि भरपूर असं चीज टाकणार आहे. लहान मुलांना चीज भरपूर आवडतं.
व्यवस्थित असं सगळीकडून चीज आपण टाकलेलं आहे, पाहू शकता. मस्तच झालेला आहे आपला पिझ्झा आणि बेक झाल्यानंतर तर खूपच छान. आता इथे तवा घेतलेला आहे, पसरट तवा जो असतो ना आपला तो घेतलेला आहे. तवा गरम झाला ना की त्याच्यामध्ये ना आपण मीठ टाकायचं. मीठ व्यवस्थित असं पसरवून घेऊयात आणि त्याच्यावरती एक जाळी ठेवून घ्यायची. त्याच्यावर जाळी ठेवूयात आणि जे प्लेटमध्ये आपण पिझ्झा हे करून घेतलाय ना ती प्लेट तशीच ठेवून देऊयात ह्याच्यामध्ये आणि झाकण ठेवायचं. आणि पहिल्यांदा आहे ना पाच मिनिट आहे ना फास्ट गॅस ठेवायचा आणि नंतर पाच मिनिट आहे ना एकदम स्लो गॅसवरती ना पिझ्झा आपला छान असा बेक करून घ्यायचा. पाहू शकता किती सुंदर असा झालेला आहे. अगदी झटपट घरच्या साहित्यांमध्ये. थोडासा थंड झाला की आपण प्लेटवरून काढून घेऊयात. आणि पिझ्झा कटर आहे ना त्याने आपण आहे ना छान असे ना कट करून घेऊयात. मस्त असा आपला आहे ना चपातीचा पिझ्झा झालेला आहे. पाहू शकता अगदी मार्केटमध्ये जसं आपण खातो ना तसाच झालेला आहे आणि आपण चपातीपासून बनवला आहे त्याच्यामुळे खूपच छान लागतोय. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.